मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही.
गेले, पण शरद पवारांनी वेळ दिली नाही तरी ते जाऊन जवळपास 1.5 तास त्या ठिकाणी बसलेले आहेत. कालच शरद पवारांना त्यांनी टीका केलेली असताना आज Chhagan Bhujbal त्यांना भेटायला गेले.
आता का भेटायला गेले हे तर जशी तुम्हाला बातमी माहिती आहे तेवढीच मलाही माहिती आहे. मी काय अजून कोणाला फोन केला नाही आणि विचारलेलं नाही. परंतु sharad pawar एक ज्येष्ठ नेते, यांना भेटायला महाराष्ट्रातलं काय देशातलं कोणी लोक जाऊ शकतात असं मला वाटतं, म्हणून गेले असतील.
महाविकास आघाडी मजबूत व्हायला लागली का भेटीने?
<laughs> महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे, त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही. लोकसभेत ते दिसलेलं आहे, त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडीचं राहील.
भुजबळांसारखी मंडळी आणून आणखी मजबूत करतायत.
मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही.
काल त्यांनी टीका केली पवार साहेबांवर आणि आज सकाळीच भेटायला गेले, त्याचा काही संदर्भ आहे?
त्याचं टीकेचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील, कारण sharad pawar साहेब आणि Chhagan Bhujbal साहेब हे एका ताटात जेवणारे लोक होते. खरं तर छगन भुजबळांना खऱ्या अर्थानं राजकीयदृष्ट्या मजबूत कोणी बनवलं असेल तर ते पवार साहेबांनी, आणि त्यांच्यावरच त्यांनी टीका टिप्पणी केली म्हणून त्यांच्या मनाला काही वाटलं असेल म्हणून एखाद्याच भेटायला गेलेले जाऊ असू शकतात.
IAS अधिकारी आहे पूजा खेडकर. पूजा खेडकरचे आणि पंकजा मुंडेचे संबंध समोर आलेले आहेत. पूजा खेडकरच्या आईनं पंकजा मुंडेच्या ट्रस्टला 12 लाखाची देणगी दिली होती आणि तिच्या वडिलांनी एक चांदीचा मुकुट सुद्धा पंकजा मुंडेला लोकसभे विजय मिळावा यासाठी मोठा दिला दिला होता.
मला असं वाटतं पूजा खेडकर जी IAS झालेली जी आहे आपल्याकडचे IAS आहे एक अधिकारी, ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक समोर येते मला वाटतं ती IAS अधिकाऱ्याला शोभेल अशी 100% दिसत नाही. खरं तर नवीन अधिकारी, ट्रेनी अधिकारी अतिशय विनम्रतेनं सगळी सेवा बजावतात, तशी परंपरा आपल्या महाराष्ट्राची काय देशातली आहे. आणि असं असताना नवीन झालेले IAS अधिकारी अशा पद्धतीनं वागणूक करते, तीच नव्हे तर तिचं कुटुंबसुद्धा अशा पद्धतीनं वागत असेल तर मला असं वाटतं तिच्या IAS होण्यावरसुद्धा काही जणांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. मग तिचं आपण काय वेगवेगळे सर्टिफिकेट्स आहे त्याच्याविषयीसुद्धा भूमिका मांडलेल्या आहे. त्यांच्या पालकांविषयीसुद्धा, आई असेल वडील असेल यांच्याविषयीसुद्धा काही भूमिका मांडलेल्या आहे. मला असं वाटतं कोणाशी आई वडिलांचं संबंध वेगळं मुलाचं वेगळं जर असेल पंकजाताईंशीसुद्धा, तर मला असं वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे. पण आता चौकशी कोण करणार काय, एखाद्याचे खाजगी संबंध असू शकतात.
राजकीय वरदहस्तामुळे हे सगळं घडतंय असं काही म्हणतात.
असा राजकीय वरद असता असेल तर त्या IAS अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कोणाचा का मग आम्ही असेल नाही तर अन्य कोणी असेल, राजकीय वरद असताना असल्यामुळे एखादा IAS अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची जिरवली पाहिजे.